निरीक्षक सर आणि मान्य तहसीलदार सर यांच्या मार्गदर्शनाखाली काल एक जानेवारी रोजी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अनधिकृत गॅस घरगुती गॅस गॅसचा वापर व्यावसायिक वापरासाठी करणाऱ्या चालकांवर कारवाई करण्यात आली यामध्ये काल दोन कारवाई झाली एका ठिकाणी एकूण पाच सिलेंडर आणि एका ठिकाणी एक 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 सोळा सिलेंडर असे एकूण एकवीस एक एक सिलेंडर काल जप्त करण्यात आलेले आहेत यामध्ये मान्य पोलीस निरीक्षक सर यांनी जी मोहीम राबवली यामध्ये सर्व पाचोरा तालुक्यातील अनधिकृत वापर करणाऱ्या व्यावसायिकांना सूचित करण्यात येते की कोणीही घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापरासाठी वापर करू नये असे आवाहन पोलीस विभाग व महसूल विभागावर आपणास करण्यात येत आहे झालेल्या गॅस अनधिकृत गॅस रिफिलिंग करताना जो अपघात झाला त्याच्यात सात इसम मृत्युमुखी पडलेले आहेत त्या दृष्टिकोनातून पाचोरा पोलीस ठेवण्यासाठी काल दिनांक एक जानेवारी रोजी विशेष मोहीम राबवून अनाधिकृतरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्यावर धाड टाकण्यात आलेली असून एकूण दोन चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे त्यात एक चालकावर पाच आणि एक चालकाचे सोळा असे दोन दुकानदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे अनधिकृत गॅस रिफिलिंग कोणी करू नये आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवित असे कोणी खेळू नये असे पाचोरा पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात тамара тамада тама